चॅनलमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. तर चला आज आपण पाहूया एक खास विषयावर चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत अवश्य पहा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कोणीतरी लाईव्ह आहे, प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा. काय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्वजण? नमस्कार. 6 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये कुठून बोलताय आणि कसे आहात अवश्य कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? हाय, नमस्कार. 12 जण लाईव्ह आलेले आहेत. तर चला आपण पोल तयार करूया. तुम्ही कुठून बोलताय? पुण्यावरून, मुंबईवरून की इतर ठिकाणाहून बोलताय? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. मी संगमनेरवरून बोलतोय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तर चला आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पूजा आणि शुभ कार्यामध्ये शंख फुंकण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार शंख फुंकल्याने सुख समृद्धीसह आपल्याला अनेक लाभ मिळतात. तसेच घरामध्ये नेहमी आशीर्वाद राहतात. शंखाकडे सभोवतालचे वातावरण शुद्ध करण्याचे धार्मिक कार्यासाठी वापरले जाणारे साधन म्हणून पाहिले जाते. शंखाला श्रीवत्सपुत्र म्हणून देखील ओळखले जाते, जे भगवान विष्णूंना शरण जाण्याचे प्रतीक आहे. शंख ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची उपासना सामग्री आहे, जी पूजा आणि उपासनेमध्ये वापरली जाते. शंख वाजवल्याने अशुभ आणि नकारात्मक शक्ती दूर होते. जाणून घेऊया त्याचे आध्यात्मिक फायदे. नमस्कार, हिंदू धर्मामध्ये शंखाला महत्वाचे स्थान आहे. सनातन धर्मामध्ये तर देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी अनेक प्रकारे पूजा केली जाते. पूजा सुरू करण्यापूर्वी अनेकदा शंखनाद किंवा घंटानाद केला जातो. पूजा आणि शुभ कार्यामध्ये शंख फुंकण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार शंख फुंकल्याने सुख समृद्धीसह अनेक लाभ मिळतात. तसेच घरामध्ये नेहमी आशीर्वाद राहतात. शंखाकडे सभोवतालचे वातावरण शुद्ध करण्याचे धार्मिक कार्यासाठी वापरले जाणारे साधन म्हणून देखील पाहिले जाते. शंखाला श्रीवत्सपुत्र म्हणून ओळखले जाते, जे भगवान विष्णूंना शरण जाण्याचे प्रतीक आहे. शंख ही हिंदू धर्मातील एक महत्त्वाची उपासना सामग्री आहे, जी पूजा आणि उपासनेमध्ये वापरली जाते. शंख वाजवल्याने अशुभ आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. जाणून घेऊया त्याचे आध्यात्मिक फायदे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 25 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव आणि कसे आहात सर्वजण प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. पहिलं म्हणजे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्व. शंख हे भगवान विष्णूंचे प्रतीक आहे. धर्मग्रंथामध्ये ते पवित्र मानले जाते. तसेच घरामध्ये शुभ आणि आध्यात्मिक ऊर्जा पसरवण्यासाठी उपासनेमध्ये वापरले जाते. शंख फुंकल्यानंतर निर्माण होणारा आवाज ओम सारखाच असतो, जो विश्वाचा मूळ ध्वनी मानला जातो. हा मनाला शांत करतो, त्यामुळे एकाग्रता वाढते आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. शंखाचा उपयोग पूजेमध्ये जल अर्पण, आरती आणि मंत्रोच्चारामध्ये केला जातो. त्यामुळे भक्तीची भावना वाढते, तसेच आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी मदत होते. वास्तुशास्त्रानुसार शंखाचे महत्व. वास्तुशास्त्रानुसार शंख शुभ मानला जातो. घरामध्ये शंख ठेवल्याने वास्तुदोष दूर होतात, सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. शंख हा घराचा मुख्य दरवाजा, देवघर किंवा अभ्यासाच्या खोलीमध्ये अवश्य ठेवावा. घरातील कोणत्याही भागामध्ये वास्तुदोष तयार झाला असेल तर त्या भागामध्ये शंख ठेवा. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन वास्तुदोष कमी होतो. घराच्या मुख्य दरवाजाजवळ शंख ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्या घरामध्ये शंख ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 91 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. घराच्या मुख्य दरवाजाजवळ शंख ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही, तसेच सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये वाढतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा कुठून बोलताय सर्वजण. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
हे पहा आमचं ओगी. ओगी ओगी इकडे बघ. नमस्कार. ओगी ओगी ओगी
ओगी ओगी.
हा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा. नमस्कार, हाय. सौरभ देशमुख सर नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. कुठून बोलताय कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. सौरभ देशमुख सर नमस्कार, हाय, कसे आहात सर? विनिता वाघ सर, विनिता वाघ मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात ताई? श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार विनिता मॅडम नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय? नमस्कार विनिता मॅडम, कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. विनिता वाघ मॅडम नाशिकवरून बोलताय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नाशिकला आत्ताच आम्ही जाऊन आलोय सप्तशृंगी गडावर. आम्ही संगमनेरला राहतो, नाशिकच्या जवळच आहे आणि नाशिकला आमची काकू सुद्धा राहते. तुम्ही काय करता? जॉब करता की शिक्षण घेताय अजून की हाऊसवाईफ आहात? कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि तुमचं देखील युट्यूब चॅनल असेल तर युट्यूब चॅनलचं नाव अवश्य सांगा. मी माझ्या युट्यूब चॅनलवर तुमची चॅनलची कम्युनिटी पोस्ट करेल, जेणेकरून तुमचे देखील सबस्क्रायबर वाढतील. नमस्कार. युट्यूब चॅनल कोणाकोणाचा आहे प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सागर सर ऑफिशियल, सागर सर नमस्कार. सागर भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे, म्हणजे गुरुमाऊलींचा वार आहे. सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपला दिवस चांगला जावो हीच स्वामींची चरणी प्रार्थना. सागर भाऊ नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी. नमस्कार. हो, कॉलेज चालू झालंय का सागर? तू दहावीला होता ना? नमस्कार. एक लाईक अवश्य करा, एक लाईक. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? प्रियंका गणेश गोसावी मॅडम देखील लाईव्ह आलेला आहे. नमस्कार मॅडम, श्री स्वामी समर्थ. तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं आहे का? प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार. तर चला, ड्युटीवर जायची वेळ झालेली आहे. सर्वांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि चला बाय, नमस्कार.